हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर हा व्हिडिओ ना रविवारचा आहे. व्हिडिओ अपलोड करायला उशीर झाला. खरं तर कालच करायचा होता, पण सोमवारचा व्हिडिओ काल अपलोड केला आणि आज रविवारचा व्हिडिओ बुधवार अपलोड करते आहे मी. आज व्हॉइस ओव्हर करते. तर टाकणार नव्हते, पण म्हटलं की व्हिडिओ बनवला आणि मेहनत घेतली आणि टाकणार टाकायचा का नाही असं बी म्हटलं जाऊ दे, गॅलरीत पडून राहण्यापेक्षा टाकून टाकायचं म्हणून ठरवलं. तर मिस्टर जायच्या अगोदर ना मी सर्व झाडून वगैरे घेतलं होतं, पण कसं ती चप्पलची माती वगैरे पडते, बूट वगैरे होते बाहेर, ते सगळं मी स्वच्छ झाडून घेतलं, कारण आता मला रांगोळी वगैरे काढायची होती. आणि गौरीची सुद्धा आंघोळ वगैरे झाली होती, तिचं पण चहा नाश्ता झालं होतं, म्हणजे फक्त चहा दूध घेतलं होतं तिने आणि बाहेर खेळत होती. तर मग मी पण सकाळचं कसं स्वयंपाक वगैरे झाला माझा, मिस्टर गेल्यानंतर परत एकदा मी झाडून वगैरे स्वच्छ घर करून घेतलं, कारण देवपूजा रांगोळी करायची होती. आणि बाकीचं जे काही काही गौरीनं संध्याकाळचं खेळणी, काही तिचं बुक वगैरे वाचन करते, लिखाण करते ती, सगळे तिचं खेळणी वगैरे. आणि हे हाऊस आल्यापासून तर ना तिचं ते बार्बी हाऊस कंटिन्यू तिथंच असते, कधी खाली ठेवते कधी वर ठेवते, त्याच्यावर काही कपडे, तिच्या आत्याची काही खेळणी असते ती, मग तेच आवरावर करत होते. तर तिला बोलत होते मी की हे काढून ठेवूया आपण, तर ती बोलली आई राहू दे ना, आता सुट्टी आहे तर नंतर काढून ठेवूया म्हणून. मग म्हटलं की राहू देऊ, ठीक आहे. तर असू दे, लहान मुलांचा नाद आहे. असं पण तिला खेळायला काय ज्या दररोज नाही भेटत, कारण ती स्कूल ट्युशनवरून येस तर एवढी थकती, नंतर मग असतो अभ्यास वगैरे आणि तिला खेळणं होतच नाही. मग संडे सॅटरडे एवढंच दोनच दिवस असतात, तर तेवढंच मग मी राहू दिलेलं आहे ते. तर असो, मग माझं घर वगैरे स्व आवरून वगैरे घेतलं. नंतर मग ती म्हणली की मला आज पोहे पोहे नको, उपीटच कर. असं पण आम्ही दररोज असलं पोहे उपीटचा नाश्ता नाही करत, जे काही भाजी चपाती बनवल त्याचाच नाश्ता असतो. कधी लाडू ड्रायफ्रूट असं असतं, की असं बनवायलाच पाहिजे आणि असलंच पाहिजे असं काही नसतं आमच्यात. तर छान असा उपमा केलता आणि ती तिच्या हाऊसमध्ये बसली होती खायला आणि मी असं बसले होते एकटी. <laughs> तर तिनं जेव्हापासून ती आणलेलं आहे ना, तर तिचं खेळणं खाणं अभ्यास चहा वगैरे सगळं त्यातच बसून घेते ती. मग तिचे ना आज मी केस धुतले होते, रविवार टू रविवार तिचे केस धुते, आधीमध्ये नाही धुत, म्हणजे कसं तिचे केस दाट आहेत ना तर लवकर सुकत नाहीत आणि मग ती डोकं ना तसं ओलं राहून मग सर्दी व्हायची भीती वाटते, म्हणून ना फक्त रविवार टू रविवार तिचं केस धुते मी. तर मग तिला छान असं मी विंचरून दिलं. ती बोलत होती की राहू दे असंच, तर म्हटलं नको राहू दे, आपण छान असा व्हिडिओ बनवूया. तिचं विंचरून वगैरे दिलं तर नाश्तासुद्धा झाला होता ना. तर रात्री तिला ना हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं होतं, कारण तिला ना सर्दी झाली होती आणि ताप पण होता थोडासा, मग ती औषधं घ्यायची होती. आणि तिला ना पाणी घ्यायचं सोडून तिने ना साखरेचा डब्बा आणलेला आहे. तिला औषध प्यायला ना बिलकुल आवडत नाही. असंही कोणत्याच लहान मुलाला औषध प्यायला आवडत नसतं, पण तिनं चॉकलेट वगैरे घेते, पण रात्रीच तिने चॉकलेट संपवलं होतं, कारण अँटीबायोटिक जे औषध आहे ना ते तिला नाही आवडत प्यायला. तर ते तिने साखरेचा डब्बा घेऊन बसली होती, नकोच बोलत होती प्यायला, पण म्हटलं तुला लवकर बरं व्हायचं आहे ना तर औषध प्यावंच लागेल.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला माहितीच असेल तुम्हाला माहितीच असेल तर आणि आज आणि दोन दिवस मी ना शाळेत पण गेले नव्हते कारण मला बरं नव्हतं. आणि आज आहे संडे आणि आम्ही गुलाबजामुन बनवणार आहे.
तर गौरीला आणि तिच्या बाबांना गुलाबजामुन खूप आवडतात. तर जे गिट्सचं पॅकेट येतं ना त्याच्यापासूनच मी बनवले होते. तर गावाकडून जेव्हा कधी कोणी येतं ना तेव्हा घरून येताना आमच्या तिथं गावात खावा भेटतो, तर ते त्याच्यापासून बनवत असते मी. पण ह्यावेळेस हे मागवलं होतं, म्हणजे प्रत्येक वेळेस हेच आणतो गावाकडनं, कधी तर कोण तर आल्यावर खावा असतो. तर तिला खूप आवडतं गुलाबजामुन, तर म्हटलं चला सुट्टी पण आहे, होतं पॅकेट एक घरात, तर बनवून टाकूया. तर तिला ना हे पीठ मळायचं होतं, पण मी तिला म्हटलं की तिला तुला नाही मळता येणार व्यवस्थित, आणि म्हणत होती मी दूध टाकून देते त्याच्यात. तुला म्हटलं नको, तू एकदम सगळंच टाकशील, तू फक्त नंतर गुलाबजामुनचे गोळे मला बनवून दे. तर छान असं पीठ मी घट्टसर मळून ठेवलं आहे दहा मिनटं. तोपर्यंत ना इकडं मी पाकसुद्धा ठेवला होता. तर ना दीड लिटरच्या आसपास पाणी असेल तेवढं घेतलं होतं, आणि ते काय पाणी तेवढं राहत नाही, नंतर आटून जातं. आणि एवढं जे माझ्या हातात जे ते फुलपात्र दिसतं आहे ना तेवढं दीड दीड फुलपात्र साखर टाकली होती मी. तर पाक छान होतो इकडं, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मुरलं होतं. आणि परत एकदा छान असं पिठाचा गोळा ना घट्टसर असं मळून घेतला व्यवस्थित, जेणेकरून गुलाबजामुन बनवताना वरती ना असं क्रॅक होतं ना, तर मग ते तेलात सोडलं ना कधी कधी फा फुटतं किंवा विरघळतं असं होतं. म्हणून ना छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि सर्व असं गोळे करून घेतलेले होते मी. गौरीला काही जमतच नव्हतं, कारण ते वरती क्रॅक येत होते ना, तर ती म्हणत होती आई मला जमतच नाही, तिला खूप चिडचिड होत होती. तर तुम्हाला मी दाखवतेच पुढं की गुलाबजामुन नीट वळले नाही किंवा नीट बनवले नाही तर कसं होतं ते. तर मी आता ही पटापटा बनवून घेते.
When
तर सर्व गुलाबजामुन बनवून झालेले आहेत आणि एकीकडं पाक होतोय तोपर्यंत म्हटलं की गुलाबजामुन पण छान असे तळून घेऊया. बारीक गॅसवरती तळायचे असतात. तर तेल वगैरे गरम करायला ठेवलं होतं आणि थोडे थोडेसे गुलाबजामुन टाकून छान असे मंद गॅसवरती भाजून म्हणजे तळून घेतलेले आहेत. आणि गरम गरम पाकात नाही सोडत मी पटकन असं, कारण ते असं कि गिजगिज होतं, असं वेगळंच कसं तरी होतं, म्हणून मी ना थोडासा पाक थोन थंड असा होऊ देते आणि मगच टाकते. तर एकदम सॉफ्ट छान होतात, नरम होतात. आणि सर्व गुलाबजामुनना तळून झाले होते. आणि गौरीकडून बघा ते जे काही क्रॅक गेले होते ना ते पूर्ण असा विरघळला होता गुलाबजामुन, बघा असं होतं. असो पाक वगैरे झाला होता, थंड पण झाला जरासा. आणि त्याच्यामध्ये ना दोन तीन वेलची ठेचून घेतल्या होत्या आणि असंच मी टाकलं होतं आणि त्यात सर्व मी गुलाबजामुन सोडून घेतले. खूप छान झाले होते, खूप टेस्टी झाले होते खरंच छान. आणि पाक पण बरोबर झाला होता. असं की एक एक वेळेस ना पाक राहतो मग आपलं ते खाल्ला जात नाही, तर आमच्या घरात पण पाक जास्त आवडत नाही म्हणून बरोबर तेवढाच बनवला होता ना आणि तेवढा पुरला आणि अजिबात राहिला नाही, तुम्हाला पुढं जाऊन दिसेलच. तर छान असे गुलाबजामुन टाकून घेतले. आणि गौरीला खूप आवडतं असं मध्ये मध्ये काम करायला मा माझं, तर ती बोलत होती मी टाकते मी टाकते. मग तिनं दोन तीन सोडले आणि छान असं चमच्याने फिरून घेतलं. तर खूप छान बनले होते, खरंच खूप चविष्ट पण होते. पाकामध्ये गुलाबजामुन सोडल्यानंतर एक तास तसं ठेवलं होतं. तर हे बघा पूर्ण पाक पा त्या गुलाबजामुननी वसून घेतला होता. खूप छान झाला होता, एकदम असे ड्राय पण नव्हते आणि एकदम असे जास्त पाक पण नव्हता. खूप छान होते, खायला लागत होते. आणि टेस्ट पण करून बघितला मी, तुम्हाला फोडून पण दाखवते कसं झालं बघा, एकदम आतपर्यंत पाक मुरलेला आहे. तर यापुढचा व्हिडिओ काय घेतला नाही जास्त. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये छान अशी बटाट्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी, सलाडमध्ये बीट आणि टोमॅटो होतं. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय आणि गुड नाईट.